कवठेसारच्या उपसरपंचपदी श्री वृषभ जयपाल मगदुम यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा तरुणाची गळफास लावून आत्महत्या. गावात कुणबी नोंदी नसल्याच्या तणावातून आत्महत्या केल्याचा नातेवाईकांचा दावा. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील खंडाळे येथील 27 वर्षीय तरुण अभिजित सोळंके हा मराठा आरक्षणासाठी सक्रिय होता. माझ्या गावामध्ये कुणबी समाजाची नोंद मिळत नसल्याने तो गेल्या काही दिवसापासून चिंतेत होता.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देऊनही शासनाकडून आरक्षणाच्या मुद्द्यावर होत असलेले दुर्लक्ष व सातत्याने होत असलेली फसवणूक या नैराश्यातून त्यांनी टोकाचे पाऊल उचलल्याचे त्यांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात येत आहे. अहमदपूर शहरात भाड्याने राहत होता, तेथेच गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली. खंडाळी गावात कुणबी नोंदी नसल्याने अभिजित तणावात असल्याचं नातेवाईकांकडून सांगितलं जात आहे. तर घटनेचा तपास अहमदपूर पोलीस करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी बाबुराव बोरोळे, लातूर.
म्हणजे मला नोकरी लागत नाही एवढं सरकारनं सवलत शासनाला जरांगे पाटला सांगून सुद्धा आरक्षणाची नोंदी सापडत नाही. त्या निराशपोटी त्याने शेवटचा हे केला, जीवनयात्रा संपवली.
मुलं बाळ वगैरे काय सध्या काम करतात?
एक दोन मुली आहेत. एक मुलगी मोठी 3 वर्षाची आहे, एक 4 महिन्याची आहे आणि साधारण आहेत. घर नाही बसायला, नोकरीच्या शोधामध्ये शहरामध्ये काम करत होता. ह्या आशेनं जगत म्हणून ते शेवटी सरकारनं आपल्याला फसवेगिरी केली.